सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा यासाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 11 दिवसापासून नंदू लवंगे आमरण उपोषण करीत आहे. प्रशासनाने अद्यापपर्यंत याकडे दुर्लक्ष केले असल्याने धनगर समाज आक्रमक झाला आहे. सकाळी 8 फेब्रुवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास धनगर समाजाचा एक तरुण जिल्हाधिकारी कार्यालयाजवळच्या BSNL टावरवर चढला. जोपर्यंत धनगर समाजाला आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत खाली उतरणार नाही अशी भूमिका या तरुणाने घेतली. सिद्धू नरोटे असे या टावरवर चढणाऱ्याचे नाव आहे. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.